तर माझं म्हणणं याच्यामध्ये एकच आहे की पाण्याचा आमचा वाटा किती आहे आणि आम्हाला पाणी किती मिळते आणि एकोणीस गावांना जर त्यांनी अधिकाऱ्यांनी सांगितलं असून पाणी दिलं आहे पण मिळतंय तर ते पंपांची दुरुस्ती जर समजा झाली तर तो पाचशे दिवशी आहे की सायमेटरीज की सगळ्या गावात देऊ शकतात आमदार महोदय सांगतात ते पण म्हणजे बरोबर की टू सेवन पाणी दिलं आहे एक पीएमसी पाणी आमचं बाकी आहे आम्हाला जर समजा आता पाऊस दुसऱ्या वर्षीचा विरोज करायची वेळ एक अजून बाकी आहे सर यामध्ये असं झालेलं आहे की पूर्ण प्रमाण महापाल जिल्हाधिकारी म्हणून प्राप्त झालेले महापालिका प्रक्रिया पूर्ण झालेली आहे निवेदना एवढा कलेक्टर मोदी निवेदन

काल रोजी पूर्ण झालेली आहे त्याचबरोबर एक पाकणीची वन जमीन मागच्या सहा सात महिन्यापासून जो प्रस्ताव रखडलेला होता तो विशेषतः जयकुमार गोरे साहेब बैठक लावली मुख्यमंत्री महोदयांकडे पाठपुरावा केला आणि अवघड असलेली ही सगळी प्रक्रिया त्याने पाठपुरावा करून पुर। महापालिकेनं जागा उपलब्ध करून दिली आणि भागामध्ये विद्युत पुरवठा जर आपण कुठल्याही शेतकऱ्याला विचारलं तर पुरेशा दाबाने होत नाही वेळेत होत नाही त्यामुळे अडिशनल सबस्टेशन अडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर जे वाळूच्या बाबतीत होता तो वाळू थांबवलेले आहे बाकी दुसरा विषय घरपुरासाठी पाच मास वाळू देण्यासंदर्भातल्या सूचना सगळ्यांना दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये अडचण नाही आता फक्त प्रश्न निर्माण होत असताना किंवा प्रश्न मांडत असताना आपल्या मतदारसंघाकडे ज्या लोकांना जमीन नाही त्या लोकांच्या संदर्भात आपण माहिती घ्या प्रशासन प्रयत्न करतो